मी रमेश लोखंडे, चिरमुऱ्याचा माझा होलसेल व्यापार तीस वर्षापासून आहे. पहिलं कागदामध्ये प्रसाद चिरमुरा म्हणून जात होता. कागदानंतर प्लॅस्टिक आलं. प्लॅस्टिक परत बंद होऊन परत आता रोटो प्लॅस्टिकमध्ये चालू झालेला आहे. रोटो प्लॅस्टिकमध्ये आ एक महिनाभर त्यातला चिरमुरा काही होत नाही आणि दिसायला चांगला चिरमुरा स्वच्छ राहतो आणि व गिऱ्हाईक वारकरी डिझाईन प ही असल्यामुळं आणि आतला माल स्वच्छ आणि ताजा राहिल्यामुळं त्याला मागणी भरपूर झालेली आहे. आता आमच्याकडे चार मशनी सेमी ॲटोमॅटिक आणलेली आहे. अजून कालानंतर फुल ॲटोमॅटिक आणायचा विचार आहे, कारण मागणी वारकऱ्यांची भरपूर असते या आषाढी वारीला. आषाढी वारीला गुजरातमधनं गोकुळ ममरा जो अख्ख्या भारताला चिरमुरा पुरवतो आणि पंढरपुरात शंभर टक्के माल त्याचा एकट्याचाच येतो. त्याच्या एवढी क्वालिटी कुणाची येत नसल्यामुळं त्याचा माल स्वच्छ आणि एक नंबर असल्यामुळं त्याच्या पंधरा अठरा ते वीस हजार पोतं पंढरपुरात आषाढी वारीला लागतात सर्व गावांचा मिळून. त्यात आमचा वैयक्तिक आमचा चिरमुरा सात ते आठ हजार पोतं आम्हाला एकट्याला लागतो. आमचा पुड्याचा धंदा आहे. राजेंद्र वसंतराव वट्टमार हे जा म मालक आहे आणि आमचे दोघंजण पार्टनर आहे आम्ही. आणि हे धंदा दोघात असल्यामुळं आणि भरपूर ह्याचा सेल होत गेला. त्यांनी साथ दिल्यामुळं नवीन नवीन टेक्नॉलॉजी राजेंद्र वट्टमारनं सांगितल्यामुळं हे टेक्नॉलॉजी नवीनमधली रोटो प्लॅस्टिक आठ ह्याच्यात ह्याच्यातनं आम्ही पुढं जाऊन वारकऱ्यांना किंवा प्रसाद कसा चांगला आणि आठ पंधरा दिवस चार दिवस कसा राहील ह्याची आम्ही तजवीज करायला लागलो.
आता आषाढी वारीची कशी तयारी असते?
आषाढी वारी कमीत कमी दोन महिन्यापासून आम्हाला वैयक्तिक तयारी करायला लागते. पंच्याण्णव ते नव्वद टक्के गिऱ्हाईक पुड्यावर आहे. त्यातले आमचे महाद्वार पश्चिमद्वारची दुकानं कायमची बारा महिने दुकानं आहे, त्यांचा माल आम्हालाच द्यायला लागतो. आणि पासष्ट एकर इसबाय जी वारीपुरतं मांडतात त्यांना बी आपल्याकडे या मशनी आणि बाकीकडं माल तयार होत नाही एवढा आमच्या एवढा गावात. त्यामुळं मागणी भरपूर असल्यामुळं आम्हाला दीड ते दोन महिन्यापासून ह्याची तयारी करायला लागते. त्यामुळं चिरमुरा स्टॉक करणे, साखर फुटाणा, बतासा चार दिवसाला गाड्या ताज्या मागवणे, चार चार दिवसाला ही क्रिया चालू होत असते.
काय वापरलं जातं या प्रसाद?
त्याच्यात गुजरातचा चिरमुरा पांढरा शुभ्र, साखर फुटाणा, बतासा या तीन वस्तू हे करून पांडुरंगाचा प्रसाद म्हणून वारकरी नेतात. आणि ह्याच्यात कमी पडते म्हणून वरनं परत प्र भाविक सुट्ट्या पुड्या साखर फुटाण्याच्या, कुंकू, बुक्का, आष्टीगण, उदबत्ती हे परत एक्स्ट्रा घेतात की जेणेकरून तिथं सगळ्यांना पंढरपूरचा प्रसाद आहे वाटावं.
किती आर्थिक उलाढाल होत असते या वारीला?
पाचशे नव्वद ते सहाशे रुपयाला एक पोतं चिरमुरं बसतं, नऊ किलो भरती येते.
तरी अंदाजे किती लाखात उलाढाल होत असेल?
जे एक कोटीच्या पुढे चिरमुरा पंढरपुरात येतो सगळ्याचा मिळून, पूर्ण गावाचा सगळ्याचा. आणि परत कोल्हापुरी चिरमुरा म्हणून सांगलीतनं येतो, पुणेरी चिरमुरा म्हणून लोणंद, इंदापूर इथून पुणेरी म्हणून येतो. पण त्याचा खप कमी येतो. एक सगळा मिळून एक हजार पोतं ते बाराशे पोतं येतात ते वारीला. तो बी चालतो, पण प्रमाण एकदम कमी चालतं त्याचं.
ठीक आहे.